हॅलो, नमस्कार मंडळी. ॲज प्रॉमिस्ड मी आली आहे दुपार दुपार, सकाळ सकाळ नाही येऊ शकत मी, तर दुपार दुपार आलेली आहे तुमच्या भेटीला. ॲक्च्युली हा पॉडकास्ट कालच येणार होता, पण काल ते माझ्या ॲपचं ग्लिच झाल्यामुळे मला नाही करता आलं अपलोड, कारण ते सगळं सॉर्ट होईपर्यंतच टाईम निघून गेला आणि मग ते परत करत बसली असती तर मग खूप लेट, आणि ऑलरेडी एका व्हिडिओचे मला दोन पार्ट करावे लागले होते, त्याच्यामुळे मग आणि तिसरा तर ते खूपच खिचमिच झाली असती, म्हणून मग मी म्हटलं राहू दे. आणि I am really very sorry कालच्या ग्लिचबद्दल. ॲक्च्युली ते मला पण नाही कळलं, पण आता मी लक्षात ठेवेन की इनशॉर्टचा हा प्रॉब्लेम आहे, हा इश्यू आहे की त्याला एक एक दोन दोन महिन्यानंतर आपल्याला अनइन्स्टॉल करावं लागतं, त्याचं कॅशे क्लिअर करून परत रिइन्स्टॉल करा करायचं. That that would be the better option असं पुढे ह्या पुढे अवॉइड करण्यासाठी, कारण ते एंडपर्यंत जोपर्यंत पॉडकास्ट अपलोड होत नाही तोपर्यंत ते कळतच नाही की काय प्रॉब्लेम झाला आहे. कारण माझ्या इथे ते नॉर्मलच प्ले होत असतं, ओव्हरलॅपिंग होत न नसतं, त्याच्यामुळे मला कळतच नाही की ते ओव्हरलॅप झालं आहे. ते पॉडकास्टमध्येच ओव्हरलॅप होतं, जेव्हा ते यूट्यूबवर अपलोड होतं त्याच्यानंतर कळतं की ते ओव्हरलॅपिंग झालं आहे. एनिवेज, ते माझे इश्यूज आहेत, मी पण तुम्हाला काय पकवत बसले आहे. आपण सुरू करूया आजच्या पॉडकास्टला. आजचं पॉडकास्ट असणार आहे बरखा बिजुरीवर. खूपच दिवस झाले, तसं म्हणजे काहीच नव्हतं हिचं, तेच रट्टाळ व्हिडिओज, पण ह्या दोन लास्ट व्हिडिओजमध्ये तर ह्या बाईने हाईट केली आहे. म्हणजे इतकं कसं काय, मला आता ह्या अंड्यांवर खरंच असं वाटायला लागलं आहे की कोणालाही काहीही बघत असतात, काहीही चालतं यांना, काहीही म्हणजे अक्षरशः कचरा कन्झ्युम करतात हे लोकं, अर्थ नसलेला नुसतं ह्या नॉनसेन्स लोकांना, या फालतू लोकांना कमवून देतात, या कचरा लोकांच्या ह्याच्यात अजून कचरा भरून देतात, ह्यांच्या कचरा कंटेंटच्या बदल्यात ह्यांना डॉलर्स मिळवून देतात. म्हणजे किती ना पडीक लोकं असतील, काहीही चालतं ह्यांना आणि ह्यांना काही फरक नाही पडत. ह्यांना असं अजिबात मनाला वाटत पण नाही की आपण हे काय बघतोय, हे बघून ह्या व्यक्तीला पैसे मिळावेत किंवा हे ऐकून ह्याच्यामध्ये काय आहे, हे सगळे ह्या गोष्टी आपण इन शॉर्ट कसं असतं ना की आपण विकतच घेत असतो ना हे कॉन्टेंट, समोरचा म्हणजे जो टाकणारा आहे तो विक्रेता आहे, तो त्याचं कॉन्टेंट सेल करत असतो आणि जे ऐकणारे आहेत, पाहणारे आहेत ते बायर्स असतात. त्यांच्या बघण्यामुळे, त्यांच्या त्यांच्या व्ह्यूमुळे त्यांना डॉलर मिळत असतात किंवा रेव्हेन्यू जनरेट होत असतो. तर आपण काय बघतोय, समोरच्या व्यक्तीला ह्या कॉन्टेंटच्या बदल्यामध्ये पैसे मिळवून देणं हे बरोबर आहे का, क्वालिटी आहे का त्यांच्या कामात, हे ह्या गोष्टी कोण लक्षातच घेत नाही आहे. लोकं असं म्हणजे टाइमपास म्हणून बघतायत खरं, पण तुमच्या टाइमपासच्या चक्करमध्ये किंवा ह्याच्यामध्ये म्हणजे काही टाइमपास पण नाही आहे. टाइमपास म्हणून बघण्यासारखे त्या लायकीचे पण व्हिडिओ नाही आहेत ह्या बाईचे. आणि अखंड निगेटिव्हिटीने भरलेली बाई आहे ही. इवन सणासुदीला पण ही बाई निगेटिव्ह टायटल टाकते. म्हणजे हे चड्डीची जी थॉट प्रोसेस आहे ज्याला ती क्रिंज म्हणते, तर ही बाई नेक्स्ट लेवल क्रिंज आहे. आणि मला वाटतं हे यांचं असे चिपड्या लोकांची ही टॅक्टिकच आहे की असे काहीतरी थंबनेल किंवा असे काहीतरी टायटल देऊन लोकांना अट्रॅक्ट करायचं, जेणेकरून व्ह्यूज मिळतील. म्हणजे आग लागली, चोरी झाली, काय पडलं, दुखापत झाली, कोण मेलं, असले असले फालतू टायटल हे लोक टाकतात. आणि बरखेला तर ह्याचा चांगलाच अनुभव पण आहे. पूर्ण वर्ष तिचं खराब गेलेलं आहे. आणि मी हे कितीतरी वेळा पा पॉडकास्टमध्ये बोललेली आहे की ही जे बोलत असते, ही जे करते, लोकांना फसवते, हे जरी ही मान्य करत नसली तरीही हे सत्य आहे. आणि हे तिला स्वतःलाही कुठेतरी माहिती आहे ही लोकांना कशाप्रकारे ठगवते, काही फालतू कॉन्टेंट विकते, नेगेटिव्हिटी पसरवते, नेगेटिव्ह टायटल देऊन लोकांना ते बघण्यास भाग पाडते. सो हे कुठे ना कुठेतरी ही नेगेटिव्हिटी ती इनडायरेक्टली अट्रॅक्टच करते. तिने कितीही काहीही केलं तरी ती नेगेटिव्हिटी तिच्याकडे येते. आणि सतत हा जो कमवलेला पैसा आहे, हे जे फसवून केलेलं काम आहे, त्याच्यातनं मिळणारा जो मोबदला आहे तो परत आजारपणात आणि हे सगळं ह्या सगळ्या गोष्टीमध्येच, म्हणजे जिथे जायला नको तिथे हिचा जातो. आणि ह्याला कारण हेच आहे की हिची ठगवेगिरी. ही जी ठगवते ना लोकांना, हे ठगवलेला पैसा कधीच राहत नाही, तो असाच जातो. आता ही बाई मध्ये गायब होती, अशी मध्ये मध्ये गायब होते, अशी गायब झाली होती कारण हिच्याकडे काही कॉन्टेंट नव्हतं किंवा ठगवायचा कंटाळा आलेला किंवा हिचे ब्लास्टर क्लास इतके जोरात चाललेले आहेत, आता सध्या त्याच्यातच एवढी बिझी आहे की जसं माहेश्वरी साम्राज्य चालू झाल्यानंतर माहेश्वरी साम्राज्यात ठगवण्यात मावसाड इतकी बिझी झाली की इथे थोडंसं दुर्लक्ष झालं. तसंच हिचं आता ब्लास्टर क्लासमधनं जोरात ठगवेगिरी चाललेली आहे, त्याच्यामुळे इथे थोडंसं आता लक्ष कमी पडतं आहे, इथे ठगवण्याचं प्रमाण थोडं कमी झालेलं आहे. इकडे ज्या लोकांना ठगवत होती ते ब्लास्टर क्लासला शिफ्ट झालेले आहेत, म्हणजे इकडून तिकडून सगळीकडनं ठगवायचंच आहे. सो बऱ्याच दिवसानंतर हिचा व्हिडिओ आला आणि काय तर म्हणे की ती चालता फिरता गेली आणि असं झालं. आणि मला तर दोन मिनटासाठी सांगू मंडळी काय वाटलं, ते गव गवळण ओरडणारी बाई, तिचंच काहीतरी झालं वाटतं, तिथे असते ना बेडवर बसलेली. म्हणजे असं बोलू नये, असं होऊ नये कोणाच्या बाबतीत, पण हे काय टायटल देतात यार. आणि गवळण गाणारी तर मी बोलणारच नाही, ते गाणं कसलं म्हणजे आता तुम्ही समजून जा, जे बोलते ती गवळण बोलते, तर ती गवळण जे काही बोलते तर मला असं अरे बाबा क्लिअर टायटल देत जा ना, असं लोकांना म्हणजे ह्या लेवलवर गैरसमज झालेले पण यांना चालतात का असं कोणाच्या, म्हणजे मी खरंच मस्करी नाही करत आहे मंडळी, मला खरंच असं वाटलं की <laughs> झालं वाटतं फायनली, फायनली म्हणजे सॉरी तसं नाही, म्हणजे इतके दिवस असं काय एकदम गायब. पण तिच्या चेहऱ्यावरनं असं वाटत नव्हतं की असं काहीतरी, म्हणजे तेव्हा तो बाई कांड तांड एवढूसं थोडी, आता कोणतरी चुलती बिलती कोणतरी लांब लांबची गेली लांब जाण्याची, तर हिने एवढा मोठा व्हिडिओ छापला त्याच्यावर. एक छोटंसं मला तुमच्याशी बोलायचं आहे, छोटंसं अपडेट द्यायचं आहे, तर त्याच्यासाठी मी आज म्हटलं की तुमच्याशी बोलून घेते. एवढा मोठा व्हिडिओ छापला आणि एवढं कमवून घेतलं त्याच्यावर, म्हणजे कुठल्याही टॉपिकवर. आता कोणाला काय माहिती पण नव्हतं हिच्या लांब लांब जाण्याचं कोण आहे, हां, कोणाला काही त्याच्याशी काही घेणं देणं पण नव्हतं, हिला स्वतःलाही नाही आहे. हिच्या चेहऱ्यावरून जराही वाटत नव्हतं की हिला काय फरक पडलाय. आणि हिची एवढं कोण देव झालं तर हिची आई इथेच बसली आहे, हिची आई इथूनच इथूनच पोचली तिथे. <laughs> हिच्या आईचा ना मेजर काहीतरी झोल झालाय मंडळी. असं कसं एवढं जवळचं, म्हणजे आपली जाव गेली तरी पण काय गेलीच नाही बाई, इथेच चिकटली आहे. लास्ट टाइम पण बड्डेला गेली तर त्यावेळेला पण हिच्याबरोबर तिथेच तिच्या सासरीच चिकटून बसलेली. आम्ही नाही जात जा, पण तुला कोण बोलवत पण नाहीये, असं कोण करत पण नाहीये, कारण काय हिच्या हिच्या तर बाबांची सोय आहेच ना, कोणाला काय फरक पडत नाहीये. आणि मेन तर नवरा असतो ना, मुलं वगैरे बोलतात ती गोष्ट ठीक आहे, पण रुस्सूबाईला नवराच भाव देत नाही वाटतं, आणि नवऱ्याकडनंच भाव हवाय रुस्सूबाईला. असंच असतं हो, असंच असतं, दुसऱ्याचा संसार मोडताना विचार करायचा असतो नाही का. म्हणजे बघा तुम्ही कधी आपण कधीच कधी आपल्याला ते भोगावं लागतं. म्हणजे जवानीमध्ये तर हिचं झालं सगळं व्यवस्थित, पण आता म्हातारपणात येऊन परत नवरा बहुतेक पहिली पहिलीची किंमत कळली आहे त्याला. असं असतं हो, काय करायचं, असा चुकत नाही कोणाचा तो फेरा. मी म्हटलं काय तुम्हाला. तर हिचं असं काहीतरी ह्या काकूंचं काहीतरी असं लफडं झालेलं दिसतंय. अजिबात जात म्हणजे जात नाही हो. हां, हिला कॉमेंट पण आल्या होत्या की गेली नाही का तुझी आई, तर बोलते नाही गेली म्हणून. आणि मग कशाला तू व्हिडिओ छापते, तुम्ही गेले नाही की काय नाही. आणि किती ते बापरे किती वेळा असं. आणि आधी प्रस्तावना आहे की नाही, तर हिला कॉमेंट पण केलेली की बाई तू मुद्द्याचं बोलत जा आणि कशाला एवढा फापट पसारा लावते म्हणून. म्हणजे उगाचच एवढं आडे वेडे घेऊन गोल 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 गोल, जोपर्यंत ही बोलली नाही ना की कोण गेलाय तोपर्यंत <laughs> बापरे मी म्हणत होती की काय माहिती असं सावरली बिवरली आहे की काय, आणि सगळं मन घट्ट करून आपल्याला न्यूज द्यायला बसली आहे की काय. पण मग नंतर कळलं की अरे च्या हत्तीच्या मारे, हे तर काय, ही तर खोदा पहाड और निकली चुलती असं झालं हिचं. काय विचार केलेला नाही, पण माझा विचार नको रे बाबा, माझा विचार खूप भयंकर होता. बघा हे असं होतं ना, म्हणजे आता माझ्या वि मनात हा विचार आला, असं कितीतरी इतरांच्या पण मनात हे विचार आले असतील. आणि असे विचार विचार मिळून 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 ती किती एनर् एनर्जी अक्युमुलेट झाली असेल आणि ती किती एनर्जी हिला लागली असेल, हिच्या आईला लागली असेल. या गोष्टींचा हे लोक विचार नाही करत. ते मोठे कर्माच्या गोष्टी करतात, मोठे देवधर्माच्या गोष्टी करतात आणि असं आहे आणि तसं आहे आणि आमची श्रद्धा आहे आणि अंधश्रद्धा नाही आहे, मोठ्या मोठ्या बाता करतात.
तर ह्या गोष्टी पण तुम्हाला लागतायत, ह्या गोष्टीचा विचार असू द्या डोक्यामध्ये. हे जे टायटल, थंबनेल आणि जी फसवेगिरी करताना ते करण्याआधी हे सगळं आपण ओढावून घेतोय ह्याचा विचार करा. कसं असतं ना, आपल्याला आमचे बऱ्याच वेळेला आपल्याला असं बऱ्याच न्यूज मिळतात, पण आपल्याला आपले आपल्याला आमचे किंवा असं कोणाचं कोण असं गेलं ना तर तेवढ्यापुरतं आपल्याला वाटतं. पण जेव्हा आपल्या जवळचं माणूस जातं ना तेव्हा मग आपल्याला कळतं की किती त्रास आहे त्या गोष्टीचा आणि किती वाईट वाटतं ते. आणि ना मग कधी कधी असं वाटतं की आपण हे सगळं कमवतोय आणि हे सगळं पैशासाठी धडपड आणि सगळ्या गोष्टी मिळवण्यासाठी जे काही आपण करतोय ते करण्याचा काय काय उपयोग आहे? काहीच नाही आहे ना आयुष्यामध्ये. जर असं चालता चालता माणूस जाणार असेल तर, म्हणजे ती आमच्यामध्ये होती, हसत खेळत सगळं सगळं काही व्यवस्थित होतं आणि अचानक चालता चालता देव झाली. तर मला असं वाटत होतं की असं कसं ना, म्हणजे इतकं क्षणभंगूर आहे या सगळ्या गोष्टीचा आपण इतका अट्टाहास करतो आणि इतक्या गोष्टी सगळं मिळवण्यासाठी धडपड करतो. सगळं सोडून द्यावं, सगळं सगळं सोडून द्यावं आणि जे आहे ना त्यात जगावं आणि सगळं आपल्या लेकरांची, आपल्या घरच्यांची काळजी घ्यावी, त्यांच्यासोबत टाईम स्पेंड करावा आणि त्यांच्या त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी, ह्या सगळ्या गोष्टी आणि चांगलं आरोग्य आणि इतकंच आपल्याला हवं आहे असं वाट वाटायला लागलं. असं वाटतं की हे सगळं हे सगळं असलं पाहिजे, बाकी काही नसलं तरी चालतं आणि सगळं सोडून द्यावं, ही सगळी धडपड सोडून द्यावी, कारण आज आहे तर उद्या नाही आणि हे सगळं काय आपल्याला कुठे घेऊन जायचं, इथेच ठेवून द्यायचं ना. त्याच्यामुळे मग मला असं वाटायला लागलं की काहीच नको आता, सगळं बस बस झालं. आणि आमच्या ह्याच्यामध्ये ना त्याला म्हणतात की पठार अवस्था, तशी माझी पठार अवस्था झाली होती. म्हणजे मी तर असं गोदरेजचं कपाटच आहे आता, थोडंसं म्हणजे पठार आलं आहे माझ्यावरती, बट थोडंसं म्हणजे टेकडी असं उंचवटा येत होता, पण परत मला पठार अवस्था झाली आणि मला काहीच करू असं वाटत नव्हतं आणि काहीच करावं असं म्हणजे एकदम इच्छाच मेली होती. असं होतं ना आपलं असं कधी कधी की कुठे असं मैताचं वगैरे झालं की आपल्याला असं वाटतं की काहीच नाही, आपण एकदम त्याच विचारात असतो. तसंच काहीसं झालं होतं आणि म्हणून मग मी ब्रेक घेतला आणि मग ठरवलं की तुमच्या सगळ्यांचे डी एम्स आणि इतकं सगळे चौकशा, एक ताई तर घरी पण आल्या होत्या आणि त्या घरी येऊन मला बोलून गेल्या, साहजिकच आहे काळजी वाटते, तर त्या क काळजी वा काळजीपोटीच आल्या घरी. आणि मग त्यां त्यांचं बघून मग मी ठरवलं, त्यांना म्हटलं की ठीक आहे आता मी परत येते. आणि म्हणून मग मी म्हटलं की चला शो मस्ट गो ऑन. आणि म्हणून मग मी आज आजपासून परत व्हिडिओला सुरुवात करायचं ठरवलं. अरे भाई एक तर एक ठरव काय ते. हां, आधी बोलली की असं सगळं बघितल्यावर वाटतं की काहीच नको आता आपल्याला, काहीच नको आणि आता आपण फक्त मीठ भाकरी खाऊन आपल्या लेकरांचं, आईवडिलांचं, स्वतःचं आरोग्य नीट जपलं पाहिजे, ही धावपळ ही दगदग नको, आपल्या आरोग्याला आपण महत्त्व दिलं पाहिजे, ते नीट तर सगळं नीट. आणि म्हणून मग मी आता विचार केला की आता दगदग करायची नाही, कारण सगळं आजारपण आणि हे ते गेल्या वर्षभरात सगळं काय काय झालं त्याच्यामुळे माझं पण ते तिचं ते छातीचं वगैरे ते तर आता मला खूप मोठं ब्लंडरच वाटतं खोटं, कारण अचानकच रातोरात ही बाई इतक्या म्हणजे इतक्या त्रासात होती, इतक्या त्रासात होती आणि अचानकच हिला ते बड्डेचा बड्डे आल्याबरोबर ते कॉन्टेंट छापण्यासाठी मला डॉक्टरांनी परमिशन दिली, परमिशन दिली, बाईंनी परमिशन दिली. अरे त्या प बाईला धुणार होते त्या डॉक्टरला, हा जाऊन भांडणार होते, कुठे ग तुझी सासू, तुझ्या सासूच्या इच्छा बैदा मारू, हा काहीतरी मोठी सांगणार होती हुशारी, तिकडे जाऊन पळाली लगेच पाय लावून, लगेच डॉक्टरकडे जाता जाता जाऊन बसली लांब लांब जाण्याला, हां तिकडे जाऊन बसली. आणि तू आणि ही पण गेली डॉक्टरची परमिशन आणि आली ती परत, काय तोंडच नाही आणि काय नाही, तिचं सगळं आपोआपच वितळलं आणि आपोआपच ठीक झालं, अजिबात नाव नाही, चकार शब्द नाही, खोटी बाई. हां असं फिरून येणार ना तुझ्यावर, लक्षात ठेव. परत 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 जे फसवलंस ना लोकांना, ओ आम्हाला असं दुखतं आणि असं झालं आणि अशी, आणि तो पांडू तर गांडू असा, अरे बोललीस शेवटी असंच आहे, असाच आहे तो. तिथून कसा चालत आला बघितलं, ॲक्टिंग बघितली एकदम, हां एकदम ॲक्टिंग ही बोलते ते एकदम असं त्याला सांगितलेलं की एवढ्या मिनटाला तू एंट्री मार, तर तिथून एकदम फुल एंट्री अशी ते डोक्याला काय डोक डोळ्याच्या इथे वरती जखम, आखाला ज जखम झाली, आखाला. मी तर हा पहिल्यांदाच शब्द ऐकला आखाला, यांच्या आखाला जखम झाली. मला वाटलं कोणत्या अक्काला जखम झाली, कारण एवढं आपल्याला पटकन ते हे होतं नाही ना, रिलेट होत नाही, पटकन कळतच नाही काय बोलते. यांच्या अक्काला जखम झाली आहे म्हणून तर मला कळलं आख म्हणायचं आहे तिला, म्हणजे हे मराठी हे हिंदी हे काय आकाला जखम झाली, कारण हिच्याकडे एक अक्की पण आहे ना. मी म्हटलं अक्का तर गेली, आता ही कुठली अक्का, हिची ह्यांच्या ह्याची पण अक्का आहे की काय. मग आला तिकडून असं काहीतरी पट्टी लावून <laughs> पडला, ह्याच्या बसला वाटतं दांडू. देवाने याला ना चांगलीच, म्हणजे देव ही म्हणते ना की ह्या सगळ्यात आम्हाला देवच तारून नेतोय, तेच आहेत स्वामी आहेत आमच्या पाठीशी आणि म्हणूनच त्यांच्याच ह्याच्याने सगळं त्यांच्या कृपेने चाललेलं आहे. अरे स्वामी तुम्हाला तारून नाही नेत आहेत, स्वामी तुम्हाला हा म्हणजे एका पॉइंटला ते तुम्हाला फक्त एक झलक देत आहेत, एक दाखवत आहेत की बाबा असं वागू नका, ह्या वेळेला मी थोडक्यावर निभाव निभावतोय सगळं काही जे काय आहे ते तुम्हाला फक्त एक हे देतोय मी, सिग्नल देतोय. ह्या वेळेला थोडीशी दांडू मारली आहे वरती कपाळाच्या इथे, पुढच्या वेळेला जर अशी नाटकं केली ना तर ते कपाळच फोडून टाकेल, अशी एक काठी मारेन ना, हां कुई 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 करेल पांडू, त्याचीच काठी काढून डोक्यात घालेन. हां एकदा पडलाय ना डोक्यात, अरे बापरे डोक्या एकदा झालंय ते बाबा भयंकर. म्हणजे तो एपिसोड मी कधी विसरूच शकत नाही. म्हणजे मला असं वाटतं की प्रत्येक वेळेला जेव्हा जेव्हा पांडूचं डोकं बघते, त्याच्या डोक्याला बिक्याला कुठे पण मार लागलेला बघते ना, मला असं वाटतं आता प्रोडक्शन येणार वाटतं, प्रोडक्शन पांडूचं नवीन प्रोडक्शन, कारण मागे डोक्याला लागलेला तेव्हाच हे पराक्रम झालेत ना हे. हां आपली ती ढमा ढमा काकू तेव्हाच जन्माला आल्या, ढमा काकूंचा प्रकट प्रकट झाल्या ढमा काकू, त्याच्यामुळे मग ह्या वेळेला वाटतं की आता पांडू परत लागलं तुझ्या डोक्याला, आता आता काय अजून एकदा. आणि भक्त पण काय रे बाबा, असे नेक्स्ट लेवल आहेत ना, काहीतरी यांना तोत्या लोकांचे तोत्या भक्त काय सांगतात याला की वास्तुदोष असेल पूजा करून घे, नाही तर घर बदल, सगळ्यात बेस्ट म्हणजे ते घर बदल, ह्या घरात आल्यापासनं असं वगैरे. म्हणजे काहीही काय सांगतात यार, तुम्ही दुसऱ्याच्या घराला असं कसं बोलू शकता? एक तर ते तिचं भा घर नाही आहे, म्हणजे ते भाड्याने राहते, म्हणजे ती भाडी भाड्याने राहते तिथे, आणि ते दुसऱ्याच कोणाचं तरी घर आहे, त्याच्या वास्तूला तुम्ही नावं ठेवता. हां, लायकी नसलेले, लायकी शून्य लोकं. या आधी पण जिथे राहत होती तिथे काय उजड पडलेला, तिथे पण तर हेच होतं, तो पांडू तिकडेच तर त्याने त्याचा दांडू काढला आणि हे निघालं होतं पोरगं. हां, ढमाबाई ढमाकाकू तिकडेच तर जन्माला आली, परत परत मला त्या काळात नेऊ नका. तिथे ते एवढा मोठा हे झालेला ना, प्रॉब्लेम झालेला, त्या तर एकदमच चांगलं ऑपरेशन वगैरे झालेलं आणि पडला होता तिकडे, आणि तेवढं सगळं मार लागलेला असून पण केलं जे करायचं ते पांडूने. हां, काय नाही होत असते यांना, हेच पनोती आहेत. हे कुठेही गेले ना तर तिकडे जाऊन तिकडे पण असंच होतील, हो होईल यांच्याबरोबर. घराचा दोष बिष काय नसतो, दोष यांच्यातच आहे. हापापाचा ग माल गप्पापा होतो, कधी टिकत नाही. हे पुन्हा पुन्हा सांगते. त्याच्यामुळे जोपर्यंत हे सुधरत नाही ना, हे स्वतःमधला दोष बाजूला करत नाही ना, तोपर्यंत हे यांच्याबरोबर होतच राहणार आहे. आणि हे तर फक्त झलक आहे, सांगते काय, हे झलक आहे, ह्याच्यापेक्षा भयंकर होणार असंच वागत राहिले तर. म्हणजे इतकं निगेटिव्ह, इतकं निगेटिव्ह कसं काय कोण असू शकतं ना. हे दुसऱ्याच्या टाळूवरचे मलाई खाणारे मेलेल्याच्या कोणाला सोडत नाही, त्याच्यावर पण कॉन्टेंट छापतात. म्हणजे कोणाचं कोण काय संबंध नसला तरी त्याला विकायला काढतात. म्हणजे हे किती विकृत माणसं आहेत, ही विकृती आहे ही एक प्रकारची. किती घाणेरड्या विचाराचे लोक आहेत. नुसतं असं काहीतरी समोरून असं लिपापोती केली आणि चांगलं चांगलं बोललं म्हणून होत नाही. हे ह्या गोष्टी कराव्या लागतात, ह्या आत्मसात कराव्या लागतात, त्याच्यावरती आपण अंमलबजावणी करावी लागते. असं नाही की नुसतंच असं काहीतरी असं मोठे मोठे ढाचे दिले आणि काही केलं. स्वतःच्या मनाला विचारा, जे आपण करतोय ते योग्य आहे की नाही, आणि नंतर मग शांत डोक्याने, नाही हे सगळं ह्यांना माहिती आहे की आपण अयोग्यच करतोय आणि हे जे काही होतंय ते सगळं आपल्याच वागणुकीमुळे होतंय, पण ते मान्य नाही करायचंय, कारण का आता ती चटक लागली आहे ना. आता कैस नाही केलं ह्या सगळ्या गोष्टी तर पैसा नाही मिळणार. बाकी तर काय ते आजारपण बिजारपण पैशाने मॅनेज करता येईल, पण पैसा येणं महत्त्वाचं, आणि त्यासाठी आजारपण आलं तरी चालेल ना, आजारपण अजून पैसा देतं. म्हणून हे ह्या गोष्टीला अट्रॅक्ट करतात. ह्यांचं जे मॅनिफेस्टेशन आहे ना, ते मॅनिफेस्टेशन हे अशा गोष्टीला लावतात आणि आजारपण, दुःख, प्रॉब्लेम्स हे अट्रॅक्ट करतात आणि त्याच्यावर ह्यांना व्ह्यूज छापायचे असतात. आणि हा एपिसोड झाला आणि लगेचच हिचा नंतर दुसऱ्या दिवशी व्हिडिओ येतो, आणि जो व्हिडिओ बघून तर मी थक्कच झाली. म्हणजे ठीक आहे तुम्हाला प्रमोशन आहे, प्रमोशन घेता तुम्ही, पण प्र पैशासाठी इतकं आता तुम्ही म्हणाल की ते ॲक्टर ॲक्ट्रेसेस, तर एक्सक्यूज मी, तुम्ही ॲक्ट्रेस नाही आहात ना, तुम्ही ॲक्टर आहात ना, तुम्ही त्या गोष्टीची रिस्पॉन्सिबिलिटी घेता ना, तुम्ही जे करताय त्याला ॲडव्हर्टाइजमेंट म्हणतात. म्हणजे गर्भनिरोधक गोळ्या प्रमोट केल्या हिने आणि हिला बघणारं पब्लिक कुठचं क गाव खेड्यातलं, हिला अक्षरशः अशा कॉमेंट्स पण होत्या की ताई काही प्रॉब्लेम नाही होणार ना, आणि जर आपल्याला हे घेऊन समजा पिरियड्स आले नाहीत तर मग कंटिन्यू करायच्या का पाच दिवसाचा गॅप घेऊन, की काय करायचं? तर नाही, ते तुम्ही डॉक्टरांना विचारा, मी तर दाखवलं आहे, एकदम सेफ आहे, काहीच प्रॉब्लेम होत नाही, पण तरी तुम्ही एकदा तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या वगैरे. म्हणजे डॉक्टरांचा सल्ला घ्या म्हटलं की बस संपला संपला विषय, म्हणजे आपली रिस्पॉन्सिबिलिटी आपण झटकली. पण का का तू सांगतेसच कशाला, तू हे असले उद्योगधंदे करतेसच कशाला? हां, तुला झाले ना, हां, तू हेच करून झाले का, हां टवळे, आणि हेच सगळे उद्योग करायची आणि त्याच्यातनंच झाली का? आणि सांग ना मग कसं डोक्याला मार लागलेला असताना कसं करायचं आणि कसं सक्सेसफुल प्लॅनिंग करून द्याय द्यायचं, त्याचे धडे तर तू चांगले देशील. हां, तुझ्याकडे तर त्याचा चांगला तगडा एक्सपिरियन्स आहे, डेमो करून दाखवा ना तू आणि पांडू बस आणि दाखव की आम्ही हे हे डोक्यावर पडलेलं असताना, यांच्या डोक्यात दांडू पडलेला असताना करून दाखवलं, तर तुम्ही विदाऊट दांडू पाडून घेता, कसा काय दांडू वापरू शकता, हा दांडपट्टा खेळू शकता, ते दाखव ना. फालतूगिरी काहीतरी सांगते आणि दाखवते आणि वरून त्याची रिस्पॉन्सिबिलिटी नाही घ्यायची, काय नाही घ्यायची, आणि असं करा आणि तसं करा आणि मूल होणं असं हे प्रत्येकाचं असं स्वतःचं डिसिजन असतो, कोणी सांगतं म्हणून करू नका, आणि तुम्ही हे कसं टाळू शकता. शी, तू कुठली मास्तरीण, म्हणजे स्वतः काय काहीतरी स्वतःला समजली म्हणून दहावी नापास व्यक्ती मास्तरीण होत नसते. हां, कसले काय कसले असले घाणेरडे हे शिकवते लोकांना, त्या ब्लास्टर क्लासमध्ये फालतूगिरी करायला शिकवते. हां, कसं तोत्या बनवायचं, मी तोत्या बनवते आणि आव तोत्या आओ तोत्या सब मिलके बनाय तोत्या, असं ह्याचे काय तोत्या प्रजाती निर्माण करते का तू? हां, म्हणजे अजिबातच गैरसमज करून घेऊ नका मंडळी. हे असं वापरणं किंवा अशा गोष्टी करणं हे काही मी असं नाही म्हणत आहे की घाणेरडा आणि बरोबर नाही आहे, आणि पण काय म्हणजे जी व्यक्ती ती गोष्ट सांगते करायला ती त्या त्यासाठी पात्र आहे का, ती त्या लेवलची आहे का, हे ह्या गोष्टी प्रोफेशनल्सने करायच्या असतात. हे काय आहे, हे असलं काहीतरी कोणाचं काही बरं वाईट झालं तर त्याची रिस्पॉन्सिबिलिटी ते त्या गोळ्या घेणाऱ्या, गोळ्यांचा ब्रँड घेणार आहे की ही घेणार आहे की कोण घेणार आहे, कशाला ना तू म्हणजे सिम्पली ज्याचं ज्याचं काय फॅमिली प्लॅनिंग हे ते, तू फॅमिली प्लॅनिंग एक्सपर्ट आहेस का? हां, स्वतःचं आता ना कशाला ना घाण काढायला लावता तुम्ही.
जर सगळंच मग तू एवढीच एक्सपर्ट आहे ना, तर कसं करायचं ते पण दाखव ना, ते पण दाखव. कुठच्या वेळेला करायचं, कधी करायचं, या गोळ्या स्टॉप केल्यानंतर कसं करायचं, मग मुलगा होण्यासाठी क कसं करायचं, मुलगी होण्यासाठी कसं करायचं. हां, आता काय म्हणजे यार, कशाला ना कशाला लेवल दाखवता तुम्ही स्वतःची. दादा कोंडकेंच्या भाषेमध्ये मागणं घालायचं की पुढणं घालायचं? अव म्हणजे मागणं घालायचं, मागणं मागणं घालायचं की मागणं पुढणं घालायचं असं म्हणायचं होतं मला, समजलं का? किती साईड इफेक्ट्स आहेत त्या गोळ्यांचे ते कोण समजवणार? हां, काय झालं त्याच्याने? म्हणजे खरंच ऑन अ सिरियस नोट अक्षरशः दुर्धर आजारापर्यंत गोष्टी होतात. ते अफेक्ट करतं, ते नाही म्हटलं तरी पण तुम्ही तुमचं नॉर्मल जे सायकल आहे त्याला ते डिस्टर्ब करतं आणि तुमचं जे नैसर्गिक जे आहे तुमच्या शरीराची जडणघडण त्याच्यामध्ये ते कॉम्प्लिकेशन्स आणतं, त्याच्या त्याच्यामध्ये ते मॉडिफिकेशन्स आणतं आणि ते ऑल्टर करतं आणि त्याच्यामुळे ते तुम्हाला नेक्स्ट लेवलचे, म्हणजे आता मी त्या रोगाचं नाव पण नाही घेऊ शकत आहे, ज्यांना कळलं असेल माझ्या मंडळींना, तेवढी सुज्ञ आहेत माझी मंडळी, म्हणजे अशा प्रकारच्या गोष्टी घडतात. ते प्लॅनिंग राहील बाजूला, दुसरं काहीतरी वर पाठवण्याची तयारी होऊन जाईल. कोण मग ह्याला रिस्पॉन्सिबिलिटी ह्याची आहे तू घेणार? आणि तू घेणार असशील ना तर त्याची आहे. जर असं काही तुझं क ऐकून कोणी ह्या गोष्टी तुला त्या गोष्टीचे चार पैसे मिळतील, पण त्याच्या बदल्यात तुझे चाळीस हजार जातील ह्याची गॅरंटी मी देते तुला. आणि असे जातील ना की ते चाळीस हजाराची किंमत तुला त्या चाळीस हजाराची रुखरुख तुझ्या मनाला लागून राहील, आयुष्यभर लागेल. हे असल्या गोष्टी करण्याआधी, ह्या असल्या गोष्टी दाखवण्याआधी, हे असले असल्या गोष्टींना लोकांना प्रवृत्त करण्याआधी, स्पेशली अशा व्यक्तीकडनं जी व्यक्ती त्या त्या गोष्टीसाठी पात्र नाही आहे आणि जी बरोबर माहिती देऊ शकत नाही आहे, फक्त पैशासाठी हे असं करताना ना हजार वेळा विचार कर बरखे, मी हेच तुला पुन्हा पुन्हा सांगेन. आणि अजूनही वेळ गेलेली नाही आहे, सुधर, नाहीतर असा फटका पडेल ना ह्या वेळेला दांडू एकदम बाउन्स मारेल ना, परत येणारच नाही, हे लक्षात ठेव. आता काय समजायचं ते समज. जे दुसऱ्यासाठी खड्डा खणतात ना ते आज ना उद्या स्वतःच त्या खड्ड्यात पडतात. आणि इतक्या लेवलची ही बाई चनी आहे ना, ही बाई त्या बायकांना सांगते, म्हणजे जे कोणी हिचे जे अंडे आहेत, अंड्या भक्तांना त्यांना सांगते की हे थोडंसं तुम्हाला असं ऑकवर्ड वाटू शकतं, थोडंसं असं विचित्र वाटू शकतं मेडिकल स्टोअरमध्ये जाऊन मागणं, तर त्यासाठी तुमच्या तुम्हाला मी एकदम सोपा उपाय तुमच्यासाठी आणलेला आहे. जर तुम्हाला हे वापरायचं असेल आणि जर तुम्हाला ह्याचा लाभ घ्यायचा असेल तर माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम तुम्हाला ह्याची लिंक दिलेली आहे आणि त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हे सहजच मागवू शकता.
म्हणजे असं म्हणजे मी विष विकते, ते विष तुम्ही इथून ऑर्डर करू शकता. तुम्हाला काही असं म्हणजे मेडिकलमध्ये वगैरे गेलात आणि तर तिथे एक प्रिस्क्रिप्शन वगैरे मागतील किंवा नाहीतर मग हिला काय फायदा होणार ना त्याचा. म्हणून मग हे ऑकवर्ड असेल तर तुम्ही इथून डायरेक्ट लिंकवर क्लिक करा, म्हणजे मग मला त्याचे पैसे मिळतील. कमाव कमाव, हां पैसे कमाव. आणि त्यांचं काही बरं वाईट झालं किंवा त्यांना नाही ते जमलं आणि काही उलटं सुलटं झालं ना, तर त्यांचं जी हाय आहे ना ती पण तुला चार पटीने येऊन लागेल. आणि मग तुझं काय होईल ना, दोन पोरं आहेत ना, सांभाळ त्यांना फालतूगिरी करण्याआधी. असं मंडळी, ह्यांना कितीही बोललं तरी काही यांना फरक पडणार नाही जोपर्यंत जे मी म्हणाली ना, हिला आता वेळोवेळी हिला प्रचिती येत आहे, पण जोपर्यंत काहीतरी मोठं घडणार नाही ना तोपर्यंत. आणि हा हे आता पायलप होतं आहे, त्याच्यामुळे हे एकदाच असं साचणार आणि एकदाच एक मोठा धमाका होणार, त्याच्यानंतरच हे शांत बसणार. तोपर्यंत आपण आपलं काम करत राहायचं, डोस देत राहायचे. कळलं तर कळलं, सुधारले तर सुधारले, नाही सुधारले तर त्यांच्या कर्माचे ते. So that's it for the today's podcast. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटू आपण लवकरच, थोड्याच वेळात. अजून ठरलं नाही आहे नेक्स्ट पॉडकास्ट कोणावर करायचा, सो बघू कोणावर आणता येईल. तोपर्यंत काळजी घ्या, खा प्या, मस्त राहा, झोप काढा एक छानपैकी. भेटू आपण लवकरच. बाय.